सध्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे. ठिकठिकाणी जाऊन ते सभा घेत आहेत. त्यांच्या सभांना तुफान प्रतिसाद देखील मिळतोय. बारामतीमध्येही त्यांची जोरदार सभा पार पडली. आता त्यातच राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी एक ट्विट करत अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांना टोला लगावला होता. बारामती आणि शिरूर लोकसभेतील विद्यमान खासदार आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय कोल्हे साहेब गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात उतरले आहेत. राज्यभर फिरणाऱ्या या दोन्ही मोठ्या नेत्यांना मतदारसंघात अडकून राहावं लागणं यातच अजितदादांचं महत्त्व अधोरेखित होत आहे, असं मिटकरी म्हणाले होते. तसंच अजितदादांनी बारामतीमध्ये बांधलेले हे नवीन ST stand जरूर बघावं असं देखील ते म्हणाले होते. आता राष्ट्रवादी साहेब गटाकडून त्यांना प्रत्युत्तर देण्यात आलंय. मिटकरी, ज्यांना मतदारसंघ असतो ते मतदारसंघातील प्रश्न सोडवतात, ज्यांना मतदारसंघ नसतो ते तुमच्यासारखे रिकाम्या गावगप्पा करतात. स्वतःच्या नावापुढे आमदार लिहिताना लाज वाटेल असं वागू नका. मिटकरी, अहो कांदा निर्यात बंद आहे, दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या पोरांना रोजगार नाही, म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे आणि त्यांना तुम्ही ST stand दाखवताय. तुम्ही आमदार म्हणून ज्या विधिमंडळात बसता त्याची तरी अब्रू राखा असं म्हणत प्रशांत जगताप यांनी अमोल मिटकरींचा समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.